आषाढी वारीमध्ये सहभागी झालेल्या गर्दीचा फायदा घेत चोरट्यांनी दागिना, पाकिट आणि पिशव्या चोरण्याचा सपाटा लावला आहे. विशेषतः महिला भाविकांचा या टोळक्यांनी जास्त फटका बसवलाय. यामध्ये महिलांच्या गळ्यातील मंगळसूत्रे, कानातले, हातातल्या बांगड्या हिसकावण्याचे प्रकार समोर आले आहेत. दरवर्षी अशा घटना घडत असतानाही यंदा चक्क एका चोरट्या महिलेला मंगळसूत्र चोरताना रंगेहात पकडण्यात आलंय. घटनास्थळावर उपस्थित असलेल्या परिवर्तन अकॅडमीच्या काही तरुण तरुणींनी ही महिला चोरट्याला वेळेवर पकडलं आणि तिचा प्रयत्न हाणून पाडत पोलिसांच्या ताब्यात दिले. या घटनेचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. गर्दीच्या गडबडीत सर्वजण पालखीचं दर्शन घेत असताना ही महिला अत्यंत चपळाईनं एका वारकरी महिलेच्या गळ्यातील मंगळसूत्र हिसकावण्याचा प्रयत्न करत होती. मात्र जागरूक तरुणाच्या सतर्कतेमुळे हा कट उधळून लावण्यात यश आलं. वारीसाठी पुणे शहर व ग्रामीण पोलीस प्रशासनाकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला आहे. पालखी मार्गावर ड्रोनद्वारे देखरेख, वाहतूक नियंत्रण, आरोग्य आणि आपत्कालीन सुविधा यांसाठी स्वतंत्र नियोजन करण्यात आलंय. दरम्यान अशाच अपडेटसाठी एएम मराठी न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.